हास्ययोग परिवाराने एक लक्ष नागरिकांना सोबत जोडून एक जसं एकशे वीस देशामध्ये हास्ययोग दिन साजरा करण्यात येतो, त्याचप्रमाणे पुण्यामध्ये एक लक्ष नागरिकांना हास्ययोग या संस्थेशी जोडून दुःखी परिवारांना आनंदित करण्याचा एक चांगला कार्यक्रम पुण्यामध्ये आयोजित केला. त्याबद्दल मी या कार्यक्रमाला आलो होतो. राहिला प्रश्न संजय राऊतांचा, तर संजय राऊतांना मी आधीच सांगितलं, त्यांना टीका टिप्पणी करण्याव्यतिरिक्त काही दुसरी भाषा येत नाही. ज्या उद्धव ठाकरेच्या लोकांनी वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाचा विरोध करून अशा लोकांना पाठिंबा दिला की जे लोक खऱ्या अर्थाने ज्यांना आनंद होतो आहे. आणि आता तर उद्धव ठाकरे हे ज्या पद्धतीने किंवा संजय राऊत बोलतात आहे, माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी खऱ्या अर्थाने त्यांना ते समजत नाही, मोदीजींना त्यांना समजायला वेळ लागेल. म्हणजे संजय राऊत वगैरे तर हे फार छोटे आहेत, पण मोदीजींना समजायला संजय राऊतांना आणि उद्धवजींना त्यांच्या जे पिलावळ आहे त्यांना वेळ लागणार आहे.
मात्र
नक्कीच माननीय प्रधानमंत्री मोदीजी राष्ट्र कल्याणाकरता, देश कल्याणाकरता, देश कल्याणाकरता, महाराष्ट्राच्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या कल्याणाकरता या देशाला कुठल्याही व्यक्तीला कुठली हानी न होऊ देता व्यवस्थितपणे पाकिस्तानचा आणि नक्षलवादाचा बिमोड केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही या संजय राऊतच्या चिथावणी आणि चिथावणीखोर व्यक्तित्वावर येऊ नका. चिथावणीखोर हे जे आहेत ते जाणूनबुजून चिथावण्या देत असतात आणि इंटरनल सामाजिक स्वास्थ्य खराब करत असतात. संजय राऊतांचं रोजचं बोलणं जे आहे ते सामाजिक स्वास्थ्य खराब करणार आहे.
सर, भाजपने
आणि त्यामुळे मला असं वाटतं की योग्य वेळी योग्य निर्णय माननीय प्रधानमंत्री घेतात, घेतले आहे आणि पुढच्या काळातही एकशे चाळीस कोटी भारतीयाला सुरक्षित ठेवण्याचं काम माननीय मोदीजी करतील.
भाजपने इंदिरा गांधीचा इतिहास संजय राऊत म्हणतात.
भाजपने इंदिरा गांधीचा इतिहास पाहावा असं इंदिरा गांधींचा.
भाजपने इंदिरा गांधीचा इतिहास.
ते काँग्रेसमध्ये झालं आहे ना, संजय राऊतांना आणि संजय राऊत हे काँग्रेसमध्ये झालेले आहेत. त्यांनी आता संविधानच स्वीकारलं आहे काँग्रेसचं, त्यामुळे काँग्रेसची भाषा बोलतात. कसं आहे की त्या कार्यक्रमाची बद्दल काय एकनाथ शिंदे का गेले नाही किंवा एकनाथ शिंदेजींना काही महत्त्वाचा विषय त्यांच्याकडे, शेवटी इतकी मोठी संघटना आहे, महाराष्ट्रात संघटना चालवताना आधीच आपण पंधरा पंधरा दिवशी, महिना महिना दिवशी कार्यक्रम देतो. एखाद्या वेळेस एकनाथ शिंदेजी एखाद्या त्यांच्या महत्त्वाच्या संघटनात्मक कार्यात किंवा चार चार पाच पाच महत्त्वाचे डिपार्टमेंट आहे, त्यामुळे एखाद्या कार्यक्रमात नाही केलं याचा अर्थ यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं. मला वाटतं आमची महायुती प्रचंड मजबूत आहे, कुठेही बेबनाव नाही. आणि आमची महायुती, आम्ही तिघेही म्हणजे देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितदादा हे एकत्र भावासारखे काम करतात आहे. मी तर त्याचं साक्षी आहे. त्यामुळे मला वाटतं की हे तयार केलेलं चित्र आहे. हे चित्र तयार करून महाराष्ट्रामध्ये काहीतरी एक विचित्र वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न. महोदय काय बोलले मला माहिती घ्यावं लागेल, पण लाडक्या बहिणीचा जो एक योजना आहे त्यामध्ये शेड्यूल ट्राईबच्या लाडक्या बहिणी आहे, आदिवासी भागातल्या लाडक्या बहिणी त्यांची योजना आहे. सामाजिक न्यायामधल्याही विविध खात्यामध्ये जसं सामाजिक न्यायाचे जेवढे जाती समाजी आहे, जाती जाती धर्म जाती आहेत त्यांच्यामध्ये लाडक्या बहिणी आहे. त्यामुळे काही काही क्वांटम थोडा सामाजिक न्यायाचा, काही क्वांटम आदिवासी भागाचा, काही क्वांटम महिला बालकल्याणचा, काही क्वांटम याचा. शेवटी एखादी योजना जेव्हा राज्य म्हणून आपण चालू करतो तेव्हा ती योजना राज्याने चालवायची असते. राज्य हे काही कोणी सामाजिक न्याय, महसूल असं वेगवेगळं जरी आम्ही काम करत असलो तरी जेव्हा सामूहिक निर्णय होतात ते सामूहिक निर्णय सर्वच खात्यांना बंधनकारक असतात. त्यामुळे सर्व समाजाच्या, सर्व धर्माच्या त्या ठिकाणी लाडक्या बहिणी आहे. त्यामुळे थोडा थोडा क्वांटम जर घेतला असेल तर मला वाटतं संजय शिरसाटशी मी बोलेल, मला पूर्ण माहिती नाही, पण संजय शिरसाट काय बोलले याबद्दल तर मी त्यांच्याही चर्चा करेन.
अजित पवार असं म्हणाले की जर कदाचित भविष्यामध्ये जर मुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली, एक ना एक दिवस मी मुख्यमंत्री होईल. मात्र त्यावरती तटकरे असं म्हणाले की दादा जर मुख्यमंत्री व्हायचे असतील तर जास्तीत जास्त पक्षप्रवेश करून घ्या. मात्र दोन दिवसानंतर दादांनी त्यांचं वक्तव्य जे आहे ते मागे घेतलं.
आमच्या पक्षात आमच्या पक्षात सामूहिक निर्णय होतात आणि मी आधीच सांगितलं की विकसित महाराष्ट्राकरता देवेंद्र फडणवीसजी राज्याचे जनप्रिय, लोकप्रिय, दूरदृष्टी असलेला कार्यकर्ता, संवेदनशील कार्यकर्ता, अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेता महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री आहे. आता राहिला अजितदादांना मुख्यमंत्री व्हायचा आहे, एकनाथ शिंदेना व्हायचं आहे, तर त्यांनी आपापले पक्ष वाढवण्याची त्यांची मुभा आहे, त्यांना त्यांचे मॅन्डेट जिंकण्याची मुभा आहे, प्रत्येकाने आपला पक्ष वाढवायचा आहे. आम्ही सरकार म्हणून तिघे एकत्र आहोत, पण पक्ष संघटनेमध्ये अजितदादांनी आपले पक्ष वाढवायचा आहे, आम्ही आपला पक्ष वाढवायचा आहे. आणि हे साहजिक मी मागे सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या लहानशा लहान कार्यकर्त्याला वाटतं आता दीड कोटी आमची मेंबरशिप झाली आहे, एक कोटी पन्नास लाख सदस्य संख्या असलेली भाजप, आता एक कोटी पन्नास लाख सदस्यांना विचाराल तर मुख्यमंत्री कोण सांगेल? तर देवेंद्र फडणवीसजींना करा असं म्हणेल. माझ्या मनात त्याच भावना असतील. मग अजितदादा आणि सुनील तटकरेच्या पक्षामध्ये त्यांचे सदस्य काय म्हणतील? अजितदादा करा असे म्हणतील. आणि एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते एकनाथ शिंदेजी म्हणतील. ही भावना ही भावना व्यक्त करायला काय म्हणे आहे कोणाची? पण आज राज्यामध्ये अत्यंत लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी आहे आणि देवेंद्रजींच्या या कार्यकाळामध्ये आमचं सरकार पार करता काही भूमिका मांडाव्या लागतात, त्या मांडल्या त्यात काय हरकत आहे?
नाही मात्र.